मेडिकलमध्ये मी गेलो होतो. मेडिकलमध्ये पाण्या बाटल्या घेतल्या आणि समोर बघितल्यावर गर्दी कशी आहे म्हणून मी बघायला गेलो. बघायला गेल्यानंतर तिथं मला अडवलं, पुढे जाऊ दिलं. नवनाथ भोसल्यानं अडवलं. मग त्यानं अडवलं आलं, मग तसंच मी काय केलं, त्याला न जुमानता पुढे गेलो निघून. पुढे गेल्यानंतर त्या सभेतनं उठून मी समोर थांबलो जाऊन. थांबल्यानंतर त्यानं काय केलं, सुनील ब्रह्मदेव भोसले हा पळत आला. ए महारगांडा, तुझं इकडे काय काम आहे रे, म्हणून मला दोन चार चापटा मारल्या. त्याच्या मागं परत ती सुधीर कराळे आला, त्यानं पण मला मारलं. फंचू कपने तेवढ्यात आला पळत.
किती जणांनी मारलं?
मला दोघा तिघांनी मारले. फंचू कपण्यानं सोडवा सोडवी केली, लगा या गरीबाला कशाला मारता रे, मारू नका म्हणून बाजूला ढकलली. हा, आणि नंतर मी काय केलं, तसंच रस्त्याला पुढच्या रस्त्याला लागलो, एसटीच्या मार्गाला. तिकडं मी घराकडे माझ्या आलो. घराकडे आलो आणि मी आईला सांगितलं, असं असं मला बिनकामात मारलंय कडू, आणि म्हणलं चल त्यांना विचारायला जाऊ. मग माझ्या आई आणि बायको आम्ही तिघजण गेलो तिथं. त्यावेळेला ती चार पाच जण गोळका करून बसलेली होती. बसलेली होती ना, त्या टायमाला आमची आई काय म्हणत होती, हो का हो काका, आमच्या पोराला मारलं बिनकामाचं, ह्याच्या मारगाडाची अजून जिरली नाही का, म्हणून परत माझ्या अंगावर आला मारायसाठी. मग आमची आई काय म्हणली, आता हात पीत लावशील तर माझ्या पोराला बघ म्हणली. हा, मग तेवढ्यात मी काय म्हणलं, मी पंढरपूर पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार देणार आहे तुझ्या विरोधात. हा, म्हणून मी गुन्हा दाखल केला त्यांच्यावर. हे समोरचं जे आहे मला मारणारा माणूस, ती भाजपचा तालुका अध्यक्ष आहे. हा, त्याचे मी कायम म्हणजे कुठं जरी अडचणीत आलं ती मला मारतंय कायम, म्हणजे डोळ्यात बघितलं म्हणजे करते ती म्हणजे कायम. समजा माझ्यावर जर न्याय नाही केला तर मी पोलीस स्टेशनच्या समोर जाऊन आत्मदहन करणार आहे बघा. हा, ते तिथं पंढरपूरला पोलीस स्टेशनला गेल्यानंतर मला काय म्हणली, तू केस माघार घे, नाहीतर माझं घर फोडलंय, घरी चोरी करायला आलती म्हणून सुद्धा मॅडमच्या समोर बघा, पोलिसांच्या समोर त्यांनी बोलून दाखवलं त्यांना.
पोलीस स्टेशनमध्ये?
पोलीस स्टेशनमध्ये बोलून दाखवले. हा, आणि माझ्यावर परत गुन्हा त्यांनी दाखल केलाय. काहीच कारण नाही.
कुठला गुन्हा तुमच्या दाखल केला?
ही घर फोडायला आलती म्हणून सुद्धा.
बर, हा, कोणा कोणावर केला?
माझ्या आई आणि बिनकामाची ती वकील साहेब आहे काय तर गावातलं, त्यांचा काय संबंधच नाही कशातच. त्यांचं पण नाव घातलंय त्यांनी. हा, त्यांचं काय म्हणजे कशातच नव्हते ते. मी पण त्यांच्या घरी गेलतो मी म्हणजे सल्ला घ्यायसाठी, पण ती नव्हते घरी. हा, त्यांचं पण नाव या केसमध्ये परत त्यांनी फिरून टाकले. समाधान आठवले, त्यांचं पण नाव टाकले. ती यात आमच्या भानगडीत नव्हती ना. हा, मला मारूनच्या मारून माझ्यावर अन्याय झाला.
म्हणल्यावर अंगावर पळायला लागला. मग आम्ही बडबड केलो
ह्याची अजून महाराज जिरली नाही काय रे?
दोघीने बी आम्ही बडबड केल्यावर म्हणलं आमदार होते तर पुढारी होते तर म्हणलं, गोरगरिबाला मारते ती म्हणलं. हा, पुन्हा त्यांचा न्याय कोण देतंय का म्हणलं, गोरगरिबाने काय करायचं म्हणलं मारल्यावर.
त्याची अजून जिरली नाही का मारगांडाची म्हणून सुद्धा परत अंगावर आला अजून.
जिरली नाही काय म्हणलं परत आणि एकदा म्हणलं. आम्ही गेल्यावर म्हणला परत. मग याने रागाला गेलं, म्हणलं चला येत नाही. याने माराय आल्यावर मारले म्हणून सांगाय आल्यावर आम्ही गेल्यावर तिथं पाच सहा जण होती बसली होती, त्यांची त्यांची चर्चा करत होती. मग गेल्यावर म्हणाय लागली ह्यांना, आता आता आणि का आला काय मारगांडा, तुझी जिरली नाही का, आता बाया पुरं घेऊन आला काय? हा, मग ह्याने म्हणलं मला तसलं बोलायचं नाही. मग आम्ही म्हणला, ती लगे उठला, तसलं बोलायचं नाही म्हणलं, लगे उठला का ह्यांची गचोरी धरायला लागला. मग आमची सासू गेली सोडवायला. सासू गेल्यावर सोडवायला म्हणलं.